राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 11 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 475 वाहनांमधून अंदाजे 4760 क्विंटल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 1325 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आज कांदे विकत आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला तर 1050 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज लासलगाव येथे विकत आहे. मित्रांनो, लासलगाव येथे आजही कांद्याचे भाव कमीच दिसून येत आहेत. तर इंदोर मंडी येथे आज बाजार हा कमीच दिसून येत आहे. 65,000 गोण्यांची आवक जवळपास इंदोर मंडी येथे आज आलेली होती. छाटण 200 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक्स्ट्रा सुपर कांदे 1050 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही सुपर लॉट 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकलेले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज 105 गाड्यांची आवक होती. नवीन कांदे हे 80% चांगले क्वालिटीचे होते, 20% हे अनक्वालिटी कांदे होते. नवीन कांदे 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदा विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे बाजारभाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.